मित्रांनो नमस्कार. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती हे समर्थ रामदासांनी साक्षात भगवंत मारुतीरायाचे केलेले वर्णन पैलवान मारुती भाऊ मानेंना तंतोतंत लागू पडते. शेतकरी कुटुंबात जन्मलेले हे रत्न नावाप्रमाणेच मारुतीचे भक्त होते. तसेच मारुतीप्रमाणे त्यांचे शरीर बलदंड होतेच, पण शक्तीही तशीच अचाट होती व वायू वेगाने कुस्त्या करण्यात कुशल आणि तरबेज होते. Maharashtra च्या लाल मातीचा रांगडा रंग केवळ देशातच नव्हे तर जागतिक पातळीवर अनेक मैदानात उधळणाऱ्या ख्यातनाम मल्लांची जी थोर परंपरा आहे, त्यात सूर्यासारखे तळपत राहणारे मल्ल म्हणून ख्यातकीर्त झालेले मल्ल हिंदकेसरी maruti mane, एक मर्दगडी रांगडा माणूस, मराठमोळ्या कुस्तीची पताका जगभर फडकवणारे मराठी मातीतील मल्ल. पायातल्या कोल्हापुरी जोड्यापासून ते डोक्यावरील भरजरी फेट्यापर्यंत अस्सल मराठमोळा चेहरा. मित्रांनो, क्रिकेटच्या चमकत्या दुनियेत हरवलेल्या आजच्या पिढीला कदाचित मारुती भाऊ मानेंच्या पराक्रमाची कल्पना नसेल. क्रिकेटसारख्या आयात खेळाला आपण उचलून धरतो, पण भारतीय संस्कृतीतून निर्माण झालेली मल्लविद्या आसेतू हिमाचल पोहोचवणाऱ्या Maharashtra च्या मल्लांना आपण विसरतो. पैलवान मारुती भाऊ मानेंचे नाव आजच्या पिढीला कितपत ठाऊक आहे हे माहीत नाही, पण एक काळ असा होता की देशातील प्रत्येक कोपऱ्यातील माणूस त्यांना ओळखत होता. प्रचंड प्रचंड लोकप्रियता. आज सचिन तेंडुलकरला जेवढी लोकप्रियता आहे तेवढीच लोकप्रियता त्या काळी पैलवान मारुतीभाऊ मानेंना होती. खेळ कुठलाही असो, त्यात नाव कमवायचे, करिअर करायचे तर शहराच्या ठिकाणी जायला हवे असा एक सार्वत्रिक समज आहे. पण मारुती भाऊंनी हा समज खोटा ठरविला. कुस्ती शिकण्यासाठी त्यांनी कधी गाव सोडले नाही. त्या काळी कोल्हापूर व सांगलीसारख्या पिढीजात नावलौकिक असलेल्या मोठमोठ्या वस्तादांच्या मार्गदर्शनाखाली चालणाऱ्या अशा सुप्रसिद्ध तालमी असताना तिकडे न जाता आपल्या गावच्या तालमीत भाऊंनी मेहनत केली आणि कुस्तीकला साध्य केली. गावात राहून मल्लविद्या आत्मसात करून आकाशाला गवसणी घालणारे महावीर अशी त्यांची ओळख. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील कवठेपिरान हे त्यांचं गाव. शेतकरी असलेले वडील ज्ञानू माने यांनी maruti mane यांना वयाच्या बारा तेराव्या वर्षीच लंगोट बांधला होता. कुठल्याही सोयीसुविधा नाहीत. भाऊंना अनेकदा अर्धपोटी राहावे लागले तर अनेकदा उपाशी राहू लागले. पण कुस्ती व व्यायामाची आवड लागली होती. उपास घडला म्हणून व्यायाम टाळला नाही असे कधीच त्यांच्या आयुष्यात घडलेही नाही. लहानपणी जवळपासच्या गावातून कुस्त्या करत फिरायचे, पण त्यातून पैसे फार मिळायचे नाही. कुस्त्यांच्या दंगलीत जायचे तर वाहन नाही. कुस्ती मारल्यावर मिळालेले बरेचसे पैसे सायकलच्या पर परिश्रमाने आणि येणाऱ्या साऱ्या आव्हानांना पुरून उरत कवठेपिरान या खेड्यातील एका वाघाने कुस्ती क्षेत्रात आपल्या पैलवानकीने आढळ आणि आदराचे स्थान निर्माण केले होते. लाल मातीतील रंग आणि भरत चाललेली देखणी शरीरयष्टी कमावलेल्या मारुती मानेंना कवठेपिरानच्याच प्रसिद्ध वस्ताद धुंडप्पा अण्णा खोकले व पैलवान रावसाहेब मारेकरी यांनी या भरदार देह यष्टीच्या पैलवानाला कुस्तीच्या डावपेचाचे सुडौल पैलू पाडले. कवठेपिरानच्या बाहेर पाय टाकत भाऊ यांनी सांगलीत एकोणीसशे अठ्ठावन्न साली झालेल्या मोठ्या मैदानात पैलवान अण्णा पाटोळे या बलदंड पैलवानाची पाठ जमिनीला टेकवली होती. या कुस्तीनंतर वीस वर्षीय मारुती मानेंचे नाव गाजायला सुरुवात झाली होती. या यशानंतर कातड्याच्या रंगाची लांग चढवणाऱ्या व दाढी वाढवलेल्या या बलदंड आणि पिळदार शरीरयष्टीच्या देखण्या मल्लाने मग मागे वळून पाहिलेच नाही. कुस्ती खेळायची ती जिंकण्यासाठीच हे ध्येय उराशी बाळगूनच भाऊ प्रत्येक कुस्ती खेळायचे. जिल्ह्यात, राज्यात आणि परराज्यातही झालेल्या अनेक मैदानात भाऊंनी आपली ही ओळख कुस्ती शौकीनांच्या नजरेत साठवली होती. एकोणीसशे साठचे दशक हा Maharashtra च्या कुस्तीचा सुवर्ण काळ होता. या सुवर्णकाळाचे शिल्पकार होते पैलवान मारुतीभाऊ माने. पहिले Maharashtra केसरी पैलवान दिनकर दह्यारी यांच्याशी अठरा एप्रिल एकोणीसशे एकोणसाठ रोजी भाऊंची प्रेक्षणीय कुस्ती होऊन ती बरोबरीत सुटली. या कुस्तीत त्यांना जो आत्मविश्वास मिळाला त्याच्या बळावर त्यांनी ओरिसातील कटक येथे झालेल्या आशियाई गेम चाचणी स्पर्धेत त्यावेळचे प्रसिद्ध पैलवान भीम सीलाराम यांच्यावर मात केली होती आणि एकोणीसशे बासष्टच्या जकार्ता आशियाई स्पर्धेसाठी त्यांची पात्रता सिद्ध केली. या विजयाने त्यांना आंतरराष्ट्रीय कुस्तीची मैदाने खुली झाली. एकोणीसशे बासष्टच्या जकार्ता आशियाई स्पर्धेत मारुती भाऊ माने हे केवळ फ्रीस्टाईल कुस्ती प्रकारात भाग घेणार होते, पण ऐनवेळी ग्रीको रोमन स्पर्धेतही भाऊ उतरले आणि न भूतो न भविष्यती अशी सुवर्णमय कामगिरी या देशासाठी केली होती. प्रथम फ्रीस्टाईलमध्ये नव्वद किलो गटात जपानच्या हुरुओ ताकागी या पैलवानावर मात करून सुवर्णपदक जिंकले व दुसऱ्या दिवशी ग्रीको रोमनमध्येही रौप्य पदकाची कमाई केली होती. आशियाई स्पर्धेत दोन भिन्न प्रकारात दोन पदके मिळून भारत मातेच्या गळ्यात घातली आणि जकार्ता वीर बिरुदावली सिद्ध केली. अशी दैदिप्यमान कामगिरी करणारे कुस्तीगीर दुर्मिळच आहे. मित्रांनो, मारुती भाऊ मानेंची ही ख्यातनाम कामगिरी आपल्याला एका व्हिडिओमध्ये सांगणे हे शक्य नाही आहे. हा व्हिडिओ मोठा होत चाललेला आहे, पण तुम्हाला या पुढच्या दोन व्हिडिओमध्ये मारुती भाऊ मानेंची संपूर्ण कामगिरी ही अनुभवायला मिळणार आहे या पॉडकास्टमधून किंवा या व्हिडिओमधून. हे तुम्ही पुढच्या दोन व्हिडिओमध्ये अनुभवणार आहात. तर मित्रांनो, नक्कीच या व्हिडिओलाही लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. आणि पुढचेही दोन व्हिडिओ जे येतील तेही तुम्हाला नक्कीच आवडतील आणि त्याही व्हिडिओला तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, कारण आपल्या या चॅनलवरती Maharashtra केसरी, हिंद केसरी आणि रुस्तम हिंद अशा प्रकारच्या पैलवानांची संपूर्ण प्लेलिस्ट आहे, तर तीही प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि याच पैलवानाच्या पुढच्या माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.